ते नाच्याचा विषय माहिती आहे का तुला?
नाही.
पोर पोरगीचा भाऊ शेजारी बसला होता, लग्न जमलं होतं जवळपास.
हा.
मी गाणं म्हणत होतो आणि ती टपरीवाला म्हण टपरीवाला ह्याला म्हणला होता
हा विषय माहिती आहे, माहिती आहे. हा.
की काय करते तर पाहुणं, हे म्हणलं नाचा आहे तमाशात.
हाच होता का तो?
त्याचा काय जे आहे ते आहे ना. आर्टची रिस्पेक्ट नाही का? नाच्याने लग्न करू नये?
अरे पण हा नाच नव्हता ना.
ठीक आहे ना, पण मी म्हणतो की तुमची सगळ्यात तुमची सगळ्यात वाईट बाजू बघून जरी एखाद्या तुम्हाला सिलेक्ट केलं तर म्हणायचं ते खरं प्रेम आहे.
मग तुझं मग तुझी इच्छाच नाही हा त्याचं लग्न व्हावं म्हणून.
अरे पण ती जमलंच नाही आपलं राजा, ते मोडलं रे.
हो ना.
त्याने त्या
ठीक आहे ना.
हम्म.
पोरीच्या भावानं घरी जाऊन आमच्या पप्पाला म्हणला की तुमचा पोरगा नाचा आहे हे आम्हाला का नाही सांगितलं.
पप्पा म्हटलं मला का नाही माहिती अजून की पोरग नाचा आहे माझं.
हे बरोबर नाही पण साहेब.
वेळावेळेची गोष्ट असते हा. की तेव्हा यंग होता तो खूप, एक वर्षामागं.
अजून पण यंग आहे आपला शो, यंग लोकांसाठीच आहे.
अजून मग तो यंगच आहे. आणि मी म्हणतो की वय काय नसतंच, वय नंबर असतो फक्त, एक नंबर असतो जो तो दरवर्षी बदलत जातो आणि बदलणाऱ्या लोकांची किंमत नाही आहे.
मग हा.
आणि गुडघेचे ऑपरेशन झाल्यावर.
हा.